बस आली, बस आली, चल लवकर चल. आम्हाला वाटलं वेळ लागतो पण बस आली. आपलीच आहे मुकाई चौक. अरे का थांबली नाही? गाईज आम्ही बस स्टॉपवरती थांबलोय आणि डायरेक्ट बस निघून गेली बघा. गाईज लिटरली बघा त्या आजी पळतायत बससाठी. आलोय जस्ट डीमार्टमध्ये. तुम्ही ही ट्रॉली घेऊन जायची का आपण? घेतली असते पण ही जास्त मोठी होईल ना सुईसाठी. व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही सगळे? Welcome to my new vlog. तर गाईज आज सकाळपासून ना बहिणीने काय केलं माहिती का, सुई शोधण्यासाठी एवढा प्रयत्न केला घरामध्ये पण तिला भेटतच नाहीये आणि एवढा पूर्ण सकाळपासून आमचा दिमाग खराब करून टाकलाय. म्हणून आता मी चॅलेंज काय घेतलं की फक्त एका सुईसाठी ना मी डीमार्टमध्ये जातोय. म्हणजे पहिलं कस्टमर आपण अशा असू की बघा लोक मोठे मोठे शॉपिंग करतात पण आपण फक्त एक सुई आणण्यासाठी डीमार्टमध्ये जातोय. तर हा व्लॉग ना खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. तर गाईज बघा आपल्या बहिणीने ना ही बॅग दिली आपल्याला सुई आणण्यासाठी. एक पिशवी रिकमेंड केली आणि ही पण केली. फायनली बघा ही पिशवी ना मी आता सोबत घेऊन चाललोय. गाईज आता निघालोय, पावणे तीन होत आलेत आता. तर गाईज जस्ट आम्ही आता मुकाई चौक मध्ये उतरलो रिक्षाने. आता इथने ना आम्हाला बसने जायचंय रावेतसाठी. ह्या साईडला बघा ही बस सध्या आपली लागलेली आहे. इथनं आता आपल्याला रावेतसाठी जायचंय. बस तोपर्यंत गाईज बसमध्ये बघा आम्हाला आलो आणि लगेच जागा भेटली, कारण बस पूर्ण रिकामी असते मुकाई चौक मधनं. आता इथनं ना आम्हाला पाच ते दहा मिनिट हार्डली लागतील. दोन. गाईज जस्ट आता आम्ही बसमधनं उतरलोय. आता इथनं ना परत आम्हाला चालत जायचंय भोंडो कॉर्नरला, कारण तिथे आपलं डीमार्ट आहे बघा. गाईज आपलं रावेत बघा किती जास्त डेव्हलप केलेलं आहे, म्हणजे पूर्ण आपलं P C M C area आहे ना हा खूप जास्त डेव्हलप केलेला आहे. आणि हा बघा आपल्या रावेतमधला ना पूर्ण हा मेन सर्कल आहे. इथं ना एवढी ट्रॅफिक असते ना, म्हणजे भरपूर ट्रॅफिक असते बघा या साईडला, पण आता कमी आहे बघा. इथनं ना आता आम्हाला पाच ते दहा मिनिट, दहा मिनिटाचा सुद्धा वर आपला टाइम जाऊ शकतो. आम्ही इथनं आता चालतच जाणार आहे. दहा मिनिट पकडून चला, आमचं आता थोडंसं वॉकिंग पण होईल. आणि हा आपला बघा लंडन ब्रिज रावेत मधला. म्हणजे गाईज बघा एक सुई आणण्यासाठी ना आमचे किती परिश्रम चाललेत. अर्धा प्रवास रिक्षाने, अर्धा बसने, आता परत बसने, परत रिक्षाने असा प्रवास करायचा आहे. आणि गाईज या साईडला बघा आपली बँक ऑफ महाराष्ट्र आहे, भोंडे कॉर्नरची ब्रँच आहे. गाईज बघा हा आपला ना भोंडे कॉर्नरचा मेन चौक आहे. आता इथनं ना आपण डीमार्टसाठी बघा लेफ्ट टर्न घेतो, या साईडने आपल्याला सरळ जायचं. म्हणजे आम्ही बघा घरातनं निघालेलो ना तर पाऊस काय एवढा नव्हता, आता पण वातावरण एकदम क्लीन झाले. म्हणजे बघा एकदम छान असं ऊन वगैरे पडले, मस्त वाटते आज एकदम. गाईज हा आपला ब्लॉग ना एकदम नॉर्मल असणार आहे, म्हणजे ना पूर्ण स्ट्रीटचा. तर यामधलं ना पूर्ण लोकेशन पण मी तुम्हाला दाखवतोय आपल्या रावेत एरियामधलं. गाईज आता टाइम बघा साडेतीन झालेत आणि इथं किती शांत वाटते, म्हणजे ना एकदम असं शांत वातावरण आहे आपल्या पुण्यामधलं. या साईडला बघा संत ज्ञानेश्वर महाराज उद्यान रावेत. गाईज हे आमचं ना लहानपणाचं गार्डन आहे बरं का. म्हणजे इथे एवढा आम्ही एन्जॉय केलेला आहे ना शब्दात नाही सांगू शकत. आता बंद आहे, नंतर उघडेल बघा, पाच नंतर उघडेल. आणि समोरच बघा एक्झॅक्ट डीमार्ट आहे आपलं. आलोय जस्ट डीमार्टमध्ये. सुमित ही ट्रॉली घेऊन जायची का आपण? घेतली असते पण ही जास्त मोठी होईल ना सुईसाठी. जस्ट एंटर केले बघा आपण. आम्ही ना ती मोठीच ट्रॉली घेणार होतो पण काय व्यवस्थित नाही वाटलं.
आता बघा या साईडला मी आलोय, इकडनं आता मला बघायचंय की आपल्या वस्तू एक्झॅक्ट कुठे भेटतील. एवढ्या यामध्ये आम्हाला शोधण्यासाठी बराच वेळ जाऊ शकतो, आम्हाला पण माहिती नाही किती वेळ जाईल, पण तरी आम्ही शोधूयात, कारण आपण आलोच त्या गोष्टीसाठी, किती पण वेळ जाऊ द्या. या साईडला बघा पूर्ण किराणा वगैरे भेटून जाईल. आता आम्ही इथनं ना वर चाललोय. या साईडला दिसते का बघ रे सुमेध? गाईस आज लिटरली खूप मोठे शॉपिंग करणार आहेत आपण. या साईडला काय छोटे छोटे आहेत नाही का? या साईडला बघ रे सुमेध, चमचे आहेत, चाकू पण आहे. इथे काही चहा गाळणी आहे ना,
सांगितली होती ना.
करुणाने सांगितलेले का येताना? बघूयात.
पण सुई कुठे भेटत?
आता सुई शंभर टक्के मला वाटतं वर भेटेल, बघूयात चल. आम्ही शोधतोय, बराच वेळ झालं, आतापर्यंत तर काय आम्हाला भेटलं नाही व्यवस्थित. बघूयात कुठल्या साईडला भेटेल आपल्याला. सुमेध या साईडला असेल, चेक कर एक मिनिट, कुठे निडल बॉक्स वगैरे काही लिहिले का चेक कर.
त्या साईडला.
मस्त आमची फजिती होते, फिरतोय पण काय होत नाही, एन्जॉय करूयात आपण. काय भेटत आहे ना, मला वाटतं त्यांना विचारावंच लागेल. या साईडला पण बघा किती छान छान येते कंटेनर वगैरे आहेत, आपण घेऊ शकतो किचनसाठी पण. पण आपल्याला जी पाहिजे ना ती अजून वस्तू काही भेटली नाहीये. या साईडला पूर्ण प्लास्टिकचं दिसते रे. गाईज खरंच आम्ही खूप फिरतोय, पण शोधू तरी पण. या साईडला कप बघा किती सुंदर सुंदर आहेत. रक्षाबंधनसाठी बघा राखी किती सुंदर सुंदर यांनी आणून ठेवलेले आहेत. या साईडला बघा हा चहा गाळणी घेतोय, आहे व्यवस्थित आहे सुमित, घ्यायची नाही चल, झाली आज खूप मोठी केली शॉपिंग. आता ना आम्हाला खालच्या फ्लोअरवरती जायचंय, तिथे सांगितलं भेटेल स्टेशनरी मध्ये, बघूयात. काहीच आम्ही ना फक्त स्पेशल सुई घेण्यासाठी चाललोय, नाहीतर ना बाकीच्या पण वस्तू मी घेऊ शकतो, पण आता काहीच घेणार नाही. आजचं टार्गेट आपलं फक्त सुईच असणार आहे. आता परत या साईडला आलो, इथे तरी भेटावं बाबा. ऑलरेडी आम्ही खूप फिरलो इथनं. हे एक घेतलं आता फायनली आपण. हे घ्या. झाली बघा काहीच आपली खूप मोठी शॉपिंग केली आज आपण डीमार्टमधनं. दाखव सुमेध, बघा आम्ही डायरेक्ट चहा गाळणी घेतली. आम्ही आलो होतो सुई घेण्यासाठी, पण बराच वेळ शोधला आम्ही, काही सापडलीच नाहीये. असेल कुठेतरी ठेवलेली, पण ना एवढा वेळ गेला ना, म्हणून आम्ही म्हटलं नको आपली चहा गाळणी घेऊ, इथनं निघूयात. आणि गाईज या साईडला बघा हे मोकळं मैदान किती मोठं आहे आपल्या रावेतमधलं. त्या साईडला बघा डीमार्टच्या ना एक्झॅक्ट थोडंसं साईडलाच हे आपलं मैदान आहे. इथे ना भरपूर क्रिकेट वगैरे खेळतात मुलं, पण सध्या ना पावसाचं वातावरण आहे ना, म्हणून शक्यतो कोणी दिसत नाहीये. तर आता झालं बघा इथनं, आता आम्ही ना इथनं डायरेक्ट घरी निघतोय बघा. आणि गाईज या साईडला बघा एक्झॅक्ट तुम्हाला इथं समोर दिसत असेल, हे आपल्या रावेतमधलं ना खूप मोठं फूड पार्क आहे, जे की ना एकदम नवीन बनलंय. तर इथला ना मी व्यवस्थित एक रिव्ह्यू करेल, तुम्हाला दाखवेल मी इथे किती सुंदर सुंदर हॉटेल आहेत. म्हणजे या साईडला ना खूप मस्त असे स्ट्रीट फूड मिळतात. तर ना मी कधी नाईटला आलो ना तर व्यवस्थित इथला मी व्हिडिओ कव्हर करेल. तर गाईज आपलं Pcmc ना कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण जर का पुण्यामधलंच असेल ना आणि Pcmc मधले जर असेल ना तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. म्हणजे आम्ही ना Pcmc मधले ना खूप छान छान प्लेस आम्ही कव्हर करू, तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. गाईज जाता जाता ना इथे मंचुरियनचा स्टॉल दिसला, आपण इथनं घेऊयात. मंचुरियन कितीला एक प्लेट? पंचवीस ना? एक प्लेट द्या ना पार्सल.
Thank you. एक प्लेट घेतली बघा आपण मंचुरियनची करोनासाठीच. आम्हाला वाटलेलं पाऊस येईल पण पाऊस काय अजून आलेलाच नाहीये. आम्ही पूर्ण तयारीमध्ये आलेलो पण बघा वातावरण झाले पण पाऊस काय अजून आलेला नाहीये. आणि जस्ट बघा आपली बस इथनं गेली आणि आम्हाला थोडंसं दहा पंधरा मिनिटं लेट झाला. बस आली, बस आली, चल लवकर चल. आम्हाला वाटलं वेळ लागतो पण बस आली. आपलीच आहे मुकाई चौक. अरे का थांबली नाही, थांबली नाही का? गाईज आम्ही बस स्टॉप वरती थांबलोय आणि डायरेक्ट बस निघून गेली बघा. बापरे, हा किती मोठा पोपट आहे. गाईज लिटरली बघा त्या आजी पळतायत बससाठी. काय रोय बसवाले काय करतायत कळतच नाहीये. गाईज एवढा वेळ वाट बघितली, आता फायनल एक बस आली आहे. बघू ही तरी जाते. आली मुकाई चौकचीच बस आहे आपली. गाईज नशीब ही तरी बस भेटली बघा आम्हाला. आम्ही थांबलेलो तर बससाठी, बस निघूनच गेली. आलो बघा आपण आता मुकाई चौक मध्ये. इथनं आता परत रिक्षाने जायचे आम्हाला. झाली बस पूर्ण रिकामी. जस्ट पोहोचलो बघा आता आपण घरी. आपलं चॅलेंज काही पूर्ण झालेलं नाहीये पण बघा येता वेळेस ना आम्ही सुई तर नाही भेटली पण चहा गाळणी भेटली आम्हाला. आणि गाईज माझा हेतू हाच होता की आपला रावेत एरिया पण ना व्यवस्थित एक्सप्लोर करण्याचा, तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा. जर का आपले व्हिडिओ कोण पुण्यामधलं Pcmc मधनं जर बघत असेल ना तर नक्की लाईक करा आणि कमेंट पण आवर्जून करा, म्हणजे मला लक्षात येईल की आपले व्हिडिओज ना रावेत पुण्यामधले भरपूर लोक बघतायत. तर गाईज हा व्हिडिओ तुम्हाला ना कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. थोडा जरी आवडला असेल ना तर एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.